त्या संदर्भात भारतीय जनता पार्टी धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आज या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत. या पत्रकार परिषदेसाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जिल्ह्याचे अध्यक्ष संताजी काका चालुक्य, जिल्ह्याचे माजी अध्यक्ष नितीन काळे साहेब, प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट गुंड साहेब, बाळासाहेब क्षीरसागर, आमचे मित्र प्रवीण पाठक साहेब, आबा इंगळे हे आपणाला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
पहिल्यांदा आपले सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. आत्ताच नेताजी आबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या शहरामध्ये निर्भय बनो हा कार्यक्रम तथाकथित काय म्हणते ते लोकांनी घेतला आणि यामध्ये आमचे राष्ट्रीय नेते ज्यांना जगमान्य कार्यक्रम मुळात मध्ये निर्भय बनो हा कार्यक्रम आहे. निर्भय बनो निर्भय बनो म्हणून टीका टिप्पणी करायची आणि मुळामध्ये या कार्यक्रमाचे प्रायोजक आयोजक कोण होते, ज्यांच्यावर प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ज्यांनी कारखाने बुडवले, ज्यांनी नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार केला, अनेक प्रचंड कामामध्ये भ्रष्टाचार केला, अशा ज्या अशा या लोकांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रमाचे आयोजक कोण होते? या तालुक्या या तालुक्या या लोकसभेचे खासदार, या लोकसभे या विधानसभेचे आमदार आणि या शहराचे माजी नगराध्यक्ष, या सर्वांनी प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला आणि या असा हा निर्भय बनो हा कार्यक्रम त्यांनी इथं आयोजित केला. मग यामध्ये त्यांनी मोदीजींवर आरोप केले, मग तसेच आरोप यांच्यावर सुद्धा केले जाऊ शकत होते, का केले नाही? निर्भय बनो तर ज्यांनी भ्रष्टाचार तेरणा कारखाना बुडवला, तीन चारशे चारशे कोटीचा भ्रष्टाचार या कारखान्याच्या माध्यमातून केला. नगरपालिकेमध्ये आपण पाहता भ्रष्टाचाराचे एवढे प्रचंड आरोप झाले, कितीतरी लोक आज जेलमध्ये आहेत ज्यांनी भ्रष्टाचार केला. या आमदारांच्या बाबतीमध्ये, इतर कामाच्या बाबतीमध्ये आपल्यालाही माहीत आहे किती नातेवाईकांना काय काय कामाच्या बाबतीमध्ये लोकांनी प्रचंड यातून माया जमा केलेली आहे. तर यांच्या विरोधात तुम्ही निर्भय बनवचा कार्यक्रम घ्यायला पाहिजे होता, यांच्या विरोधातही तुम्ही बोललं पाहिजे होतं. असा त्यांनी जो मोदीजींवर देवेंद्रजींवर जे आरोप केले ते आरोप बिनबुडाचे तर आहेतच आहेत, पण जे भ्रष्टाचारी लोकांनी आयोजित केलेला हा भ्रष्टाचारांचा पोलखोल करण्यासाठी मुळामध्ये त्यांनी त्यांची पोलखोल करायला पाहिजे होती, त्यांच्याही बाबतीत त्यांनी बोलायला पाहिजे होतं, तिथं निर्भय का झाले नाही ते? मुळामध्ये असीम सरोदे, विशंभर चौधरी हे तथाकथित महाविकास आघाडीचे प्रवक्ते असल्यासारखं यांचं बोलणं होतं.
हे काही म्हणजे एक आपण ते स्वयंघोषितच काय म्हणतो आपण हे आहे, पण त्याबद्दल इथं शहरामध्ये ते आले आले त्यांनी समाज प्रबोधन करावं करण्याबद्दल, पण एका महाविकास आघाडीचे प्रवक्ते असल्यासारखं या तिन्ही पक्षांनी मिळून काँग्रेस, राष्ट्रवादी, उठाबा या सेनेच्या या सगळ्या लोकांनी मिळून यांना प्रायोजन दिलंय आणि हे हेच लोक यांचा कार्यक्रम घेत आहेत. त्याबद्दल आम्ही यांचा निषेध किंवा या विषयामध्ये जर आपण पाहिलं असेल की बाबा खासदारांच्या बाबतीमध्ये आपण शहराच्या विकासात्मक दृष्टिकोनातून त्यांनी काय केलं काय नाही, किती भ्रष्टाचार केला हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. तर माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे की यांनी जो भ्रष्टाचार निर्भय बनो म्हणून हा कार्यक्रम घेतला तर मग खासदार, आमदार आणि नगराध्यक्षांवर सुद्धा असाच निर्भय बनोचा कार्यक्रम त्यांनी घ्यायला पाहिजे होता, त्यांच्यावरही आरोप करायला पाहिजे होते. असेच आरोप जसे तुम्ही आमच्या बबलूजींवर केलात, देवेंद्रजींवर केलात, तेच आरोप त्यांना हे केले पाहिजे होते. याचे प्रायोजक कोण होतं याची सुद्धा तपासणी झाली पाहिजे. या कार्यक्रमाचे आयोजन कोणी केलं, या कार्यक्रमाचा खर्च कोणी केला, यांच्याबरोबर सकाळपासून आल्यापासून त्यांना रिसीव्ह करून कार्यक्रम संपेपर्यंत यांच्याबरोबर कोण होतं, या सगळ्या गोष्टीच्या चर्चा झाली पाहिजे. या गोष्टीच्या आरोपाचं यांनी खंडन केलं पाहिजे. कारण हे आरोप जे करतायत मग यांच्यावर हे आरोप केलेले, हे कारखाना बुडवला सगळ्या तुमच्या माध्यमातून गुत्तेदारीच्या मार्फत असेल, नगरपालिकेच्या माध्यमातून असेल, या सगळ्या आरोपांचा आम्ही खंडन करतो. म्हणजे आमच्या नेत्यांवर केलेल्या आरोपांचा आम्ही खंडन करतो. आणि या निर्भय बनवच्या बाबतीमध्ये यांनी जे आरोप यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत यांच्यावरही असाच कार्यक्रम यांनी घ्यावा आणि त्या ठिकाणी लोकांचं समाज प्रबोधन करावं, यासाठी ही आपल्याला आपण आम्ही या ठिकाणी आपल्याला बोलवलं आहे. यानंतर माननीय आमचे सहकारी मित्र व्यंकटरावजी गुरुसाहेब बोलतील.
आज आपल्याकडं जिल्ह्याची जर अवस्था, आर्थिक नाडी, या तेरणा कारखाना या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांची एक आर्थिक रक्तवाहिनी होती. तो एकोणीसशे पासष्ट सहासष्टला उभा राहिलेला कारखाना जो मराठवाड्यात पाहिला आणि महाराष्ट्रात सगळ्यात मोठा कारखाना असलेला हा बंद पाडण्याचं काम हे स्वतः जे आज खासदार म्हणून मिरवतात या महाशयाने हा कारखाना, तेरणा कारखाना बुडवण्याचं महापाप आणि शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं महापाप या खासदारांनी केलंय.
जो कारखाना अगदी माझे वडील सांगायचे की तिथं म्हणजे अगदी व्याजाचं बिल मिळत होतं, जे परतीची ठेव आणि बिनपरतीच्या ठेवी अशा दोन होत्या, त्या दोन्ही ठेवी याच महाशयाच्या काळात ते हडप केलेले आहेत. जे कारगिल युद्धात जे सैनिकासाठी जो निधी तेरणा कारखान्याला सभासदांनी दिलेला होता तो सुद्धा हडप करण्याचं काम याच महाशयाने केलेलं आहे. आणि त्या कारखान्याला लागलेलं कुलूप आज बारा वर्षांनी ते उघडलं गेलंय. तसंच जिल्हा मध्यवर्ती बँक, जी बँक जूनमध्ये पेरणीला शेतकऱ्याला मदत करणारी बँक होती, पीक कर्जाच्या माध्यमातून मदत करणारी बँक होती, अगदी मध्यम मुदतीची कर्ज जे पाईपलाईन आहे, विहीर आहे, ट्रॅक्टर आहे, या शेतकऱ्याच्या विकासाच्या कामाला मदत करणारी जी बँक होती ती बंद पाडण्याचं महापाप या खासदाराच्या कुटुंबियांनीच केलेलं आहे. हे आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना सगळ्यांना ज्ञात आहे. या जिल्ह्यात बघताय खासदाराचा निधी अगदी टक्केवारीच्या बातम्या पेपरला सुद्धा येतात. सगळे विकास कामं लोकप्रतिनिधींनी मंजूर करून आणायचे असते आणि या जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणात विकास करायचा असतो. हा विकास तर सोडा सोडा, पण जे आलेला निधी तो कसा अडवणार आणि टक्केवारी घेतल्याशिवाय त्या गुत्तेदाराकडून त्या गुत्तेदाराला काम करू दिलं जात नाही, अशा अनेक उदाहरणं मी सांगू शकतो बांधव. तर या आमदाराला आणि या खासदाराला कुठलीही नैतिकता नाही की निर्भय बनो अशा पेड पत्रकारांना आणून असा कार्यक्रम आयोजित करणं, खरं तर त्या असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी ही पेड पत्रकारिता आज पाहताय, महाविकास आघाडीचे प्रवक्ते म्हणून काम करणारी मंडळी आज देशाच्या या महान पंतप्रधानावर की ज्याचं जगात लोकप्रियता आहे, ज्याचा जगात सगळ्यात उंच मोठा नेता म्हणून ज्याची ओळख आहे, अशा नेत्यावर टीका करायची यांची लायकी नाही. अशा लोकांनी अशा यांच्यावर टीका करू नये. आज देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे नेते आहेत. आज सगळा विकास आणि देवेंद्र फडणवीस असं समीकरण या महाराष्ट्रात घेतलं जात आहे. या दोन्ही नेत्यावर टीका करण्याची लायकी नसलेल्यांनी हे आयोजन केलंय आणि अशा पेड पत्रकाराच्या माध्यमातून अशा ह्या टीका केल्या जातात, टीका टिप्पणी केली जाते. हे दुर्दैवानं ही खोटी आहे, चुकीची आहे. ही आम्ही त्या टीका टिप्पणी आम्ही खोडण्याचा प्रयत्न करतो आणि ती निश्चितपणानं आपल्या माध्यमातून ते हे चुकीचं आहे असं चुकीची टीका टिप्पणी केलेली आहे, एक हेतुपुरस्सररित्या टीका टिप्पणी केली आहे असं आम्ही सांगतो.
निर्भय बनो च्या नावाखाली कोण कुणाला निर्भय बनवतोय त्याची चढाओढ काल लोकसभेचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, धाराशिवचे आमदार कैलास पाटील व माजी नगराध्यक्ष मकरंद राजे निंबाळकर व महाविकास आघाडीच्या टीमच्या वतीनं करण्यात आली. स्वतःला स्वयंघोषित समजणारे समाजसेवक ॲडव्होकेट असीम सरोदे व सतत येनकेन मार्गे प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी धडपडणारे विशंभर चौधरी यांना धाराशिवच्या निर्भय बनोच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आणून जिल्ह्याला, आम्हाला भारतीय जनता पार्टीला एक चांगलं व्यासपीठ या तीन व्यक्तींनी करून दिलं. त्याला मला वाटतं त्यांचं मनापासून अभिनंदन या तिघाचंही, कारण या दोघांनी काल जे काही बोलले त्यावेळेस त्या सगळ्याची पार्श्वभूमी म्हणजे रेल्वेतनं आणल्यापासून पाठवण्यापर्यंत कुणी कुणी केलं, ही कालची निर्भय बनवून नव्हती, ही महाविकास आघाडीच्या प्रचाराची त्रयस्थ कोणीतरी आणून दाखवल्यासारखी जी सभा असते तशा प्रकारची एक सभा झाली. आणि त्यामध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदी असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, शिवसेनेचे आमचे सहकारी पालकमंत्री असतील किंवा त्यांचे आमदार असतील आणि महाराष्ट्राचे नेते मंडळी असतील, यांच्याबद्दल जे बेछूट काही बोलणं केलं त्याचा आम्ही तीव्र शब्दात आजच्या बैठकीच्या आजच्या पत्रकार परिषदेत निषेध करतो. काल हे बोलत असताना हे सांगितलं की भ्रष्टाचाराच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे मुस्कटदाबी केली जाते, आवाज बाहेर निघाला जात नाही, त्याच्यासाठी निर्भय बना. मी आसिफजींना आणि विशंभरजींना आपल्या माध्यमातून विचारू इच्छितो, ज्या लोकसभेच्या खासदारांनी मागच्या पाच वर्षात विंडमिलच्या माध्यमातून, कंत्राटदाराच्या माध्यमातून चारशे कोटीपेक्षाही जास्त ज्या तेरणा कारखान्यामध्ये साखर असेल, मॉलिशस असेल, बाकीचे जे साधन सामुग्री होती आणि भंगार होतं ते विकून त्याच्यामधनं जी प्रचंड माया निर्माण केली, ती माया आता धाराशिवच्या सगळ्या रस्त्यानं दिसून येते. त्याचसोबत कंत्राटदारावर आणि अधिकाऱ्यावर दडपदार हुकमशाही करून आमदार आणि खासदारांनी जे पैशाचा गैरवापर केलाय, जी काही भ्रष्ट मार्गाने पैसा कमवून जी मालमत्ता विकत घेतली आहे, याबद्दलही आसिम सरोदे आणि विशंभर चौधरींनी निर्भय होऊन बोललं पाहिजे होतं. आणि राहता राहिला जे तिसरे व्यक्ती होते माजी नगराध्यक्ष मकरंदराजे निंबाळकर, अजूनही सीओची बेल झाली माहीत नाही मला, पण आजही असंख्य लोक त्या सहा सात वर्षाच्या भ्रष्टाचारामध्ये जेलमध्ये गेलेत, काही कस्टडीत आहेत, काही वाटेवर आहेत. कंपोस्ट, बायोमास आणि बाकीच्या कचऱ्यामध्ये सुद्धा ज्यांनी स्वतःचे हात बरबटले ते लोक निर्भय बनू आणि धाराशिवच्या प्रचंड अशा संघर्षित आणि रजाकाराच्या विरोधात सुद्धा ज्यांनी लढा दिला अशा जनतेला निर्भय बना म्हणून सांगतायत. मला वाटतं की ज्या धाराशिवची जनता सुज्ञ आहे, धाराशिव लोकसभेमधील जनता सुज्ञ आहे, ही त्या तिघांचेही कारनामे जाण जाणते आहे आणि त्या तिघांनी ज्या दोघाला आणलंय त्यांनी जी काही वक्तव्य केलंय तीही जनतेला पचनी पडत नाही. या निमित्तानं आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आमची ही भूमिका होती आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आमचा जायचा प्रयत्न होता. धन्यवाद.
यावर काय आपण गुन्हे दाखल करू अवमान प्रकरणी?
नाही, आता आम्ही यामध्ये आरोप त्यांनी केले, परंतु आम्ही काय त्या आरोपाचं खंडन केलं, त्याचा निषेध केला. या जे भ्रष्टाचार या लोकांनी केला आहे याबद्दल आम्ही कोर्टामध्ये लोकप्रतिनिधीच्या विरोधात आम्ही तयारी करतोय. त्यांच्या भ्रष्टाचाराने कमवलेल्या या याच्यावर आम्ही तक्रार करणार आहोत.
त्यांनी जसं.
काल बोलताना त्यांनी असं सांगितलं होतं की विशेषतः महिलावर ज्या अत्याचार झाले दिल्लीमध्ये केंद्र सरकारच्या काळात, मोदी सरकारच्या काळात. तर महिलांनी इकडं मतदान करा असं त्यांनी खास आव्हानच केलं होतं. याबद्दल आपलं काय मत?
साहेब, पश्चिम बंगालमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ममता बॅनर्जी ज्या इंडीच्या यांच्या महाविकास आघाडीच्या समर्थक आहेत त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अत्याचार झाले महिलावर. जिथं जिथं महिलावर अत्याचार होतात, जर भारतीय जनता पार्टीचं जर राज्य असलं तर इथं त्यांचे सगळ्याचे आवाज चालू होतात. पण परवाच्या पश्चिम बंगालच्या महिलाच्या प्रकरणी चकार शब्दानं सुद्धा तथाकथित स्वयंघोषित या समाजसेवकांनी सांगितलं नाही. भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे, हा पक्षाच्या नरेंद्र मोदींनी येणाऱ्या काळात तेहतीस टक्के विधानसभेपासून लोकसभेपर्यंत आरक्षण द्यायसारखं क्रांतिकारी कार्य केले. या देशातली आदिवासी समाजाची महिला राष्ट्रपती करायचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलंय.
नाही, ते झालं त्यांनी दोन दोन प्रमुख दोन गोष्टी मांडल्या. एक मणिपूरची एक घटना आणि राष्ट्रीय खेळाडू
नाही नाही त्यांनी संदेश खलीबद्दल बोलले.
राष्ट्रीय खेळाडू
संदेश खली
हा.
त्याचा निषेध केला त्यांनी.
निषेध केला त्यांनी.
हा.
पण जेव्हा मणिपूरवर वेळ येते तेव्हा मोदी त्यांना भेटायला जात नाहीत, त्यांच्याबद्दल बोलत नाहीत असं त्यांनी आरोप केला.
बिल्किस बानो संदर्भात गुजरातचा संदर्भ होता.
महिलावर अत्याचार करणारे कुणी असो त्याचा भारतीय जनता पार्टी तीव्र निषेध करते. अजिबात असं नाही की ह्या एखाद्या ठिकाणी केला, ह्या राज्यात केला असं नाही. महिला सन्मानजनक आहे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं, मोदी साहेबांच्या दृष्टीनं तेवढेच सर्व अर्थानं सन्मान महिलांना दिला जातो.
सर्व महिला या देशातील सगळ्या महिला आमच्यासाठी सन्मानार्थ आहेत.
आणि का काळे साहेब, त्यांना घटनेने अधिकार दिलाय बोलायला, म्हणून ते बोलले. तर त्याच्यावर तुमचा आक्षेप काय?
आमचा आक्षेप त्यांच्या बोलण्यावर नाही.
या मागे
निर्भय बनो, शंभर टक्के निर्भय बनो. त्यांनी त्यांनी म्हणल्यामुळे तर आम्ही निर्भय बनलो, नाही तर आम्ही कशाला बोललो असतो निर्भय.
पत्रकार पत्रकार ज्यांनी येऊन त्यांची त्याची बैठक घेणं अपेक्षित होतं, त्यांनी येऊन त्यांचे विचार मांडणं अपेक्षित होतं. ते प्रायोजक केलेल्या कार्यक्रमात येऊन त्यांनी बोलणं हे अपेक्षित नव्हतं आणि तिथं येऊन आरोप करणं यासाठी ही आम्ही पत्रकार परिषद घेतली.
त्यांनी एक
यांच्यावर प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. तुम्ही त्या लोकांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात जसे की तुम्ही महाविकास आघाडीचे प्रवक्ते आहात असं येऊन तुम्ही त्या ठिकाणी बोलला, या विषयात म्हणून आम्ही ही पत्रकार परिषद घेतली.
तुमचं गाव म्हणलं की तेरणा कारखाना खासदारांच्या नातेवाईकांनी, नातेवाईक कोण कोण आहेत त्यांचे?
त्यांनी असं पण म्हणलंय की
त्यांनी हे देखील म्हणले की आता जे विरोधात आहेत ते उद्या चालून सत्तेत आले, ते जर नीट नाही वागले तर आम्ही त्यांच्या विरोधात सुद्धा निर्भय बनू घेऊ.
चांगली गोष्ट.
नगरपालिकेमध्ये आपण भ्रष्टाचार झाला म्हणताय, त्याचं बायफर्केशन करून सांगा आपण काय काय भ्रष्टाचार.
कुठल्या नगरपालिकेचे का?
नगरपालिका धाराशिव धाराशिव नगरपालिकेमध्ये तुम्ही आपण भ्रष्टाचार झाला म्हणता, तर काय काय कसा भ्रष्टाचार झाला, काय झालं,
माजी नगराध्यक्षांनी भ्रष्टाचार केला म्हणून सांगितलं.
काय?
धाराशिव नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार झाला असं तुम्ही म्हणता, तर नेमकं काय काय भ्रष्टाचार झाला?
काय भ्रष्टाचार झाला,
नाही, आता या संदर्भामध्ये चौकशी चालू आहे. या आता आपण खूप प्रमाणामध्ये आता आपण जेलमध्ये बरेच लोक गेले, चौकशी होत आहे, चौकशीतून अजून बरेचसे बाहेर येणार आहेत विषय.
काय काय भ्रष्टाचार?
आता ते थोड्या दिवसात लक्षात येईल ना, आता त्याच्यानंतर गुन्हे दाखल होणार आहेत, तर तुम्हाला लवकरात लवकर त्या विषयात कळणार आहे. त्याबद्दल थोडासा थोडासा धीर धरा, लवकरच त्या विषयात कळेल आपल्याला.
हा चालुके साहेब, अजून एक विषय आहे. आता सध्या तेरणा विषय आणि प्रत्येक प्रेसमध्ये असं तेरणेवरच सारखं बोललं जातं.
जी
तर तेरणा तर आता चालू झालाय, कोण बंद पडलाय, कोण बंद बंद पडायला कारण आहे सर्वांना माहित आहे.
भ्रष्टाचार
ह्याच्यावरच का तेरणेवर अजून सारखं?
गिरणावर काय म्हणले?
भ्रष्टाचार झाला, पैशाची तिथं आपण हे झाली म्हणूनच बंद पडला.
आणि त्याच्यावर एक प्रेस घ्या आणि त्याच्यावर आम्हाला प्रूफ द्या की सर्वांनी.
पडला आता चालू झाला, तोही आमच्या आमच्याच लोकांनी, आमच्या सहकारी, आमच्या मित्र पक्षातील सहकार्याने मिळून घेऊन चालू केलेला आहे. पण यांनी बंद पाडला. यातून जी कमाई जे पैसे कमवले या भ्रष्टाचारातून, त्याच्याबद्दल आम्ही बोलतो.
चालू करायला तुमचं पण प्रयत्न
नाही, चारशे कोटी रुपये त्या कारखान्यावर कर्ज करून
नाही नाही त्यांच्या काळात कर्ज नाही, पहिलं पण कर्ज आहे.
नाही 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 त्यांच्या काळात
तसं नाही, तुम्ही तुम्ही पण काढा की माहिती, म्हणून म्हणलं प्रूफ द्या सर्व, एक माहिती काढा आणि सगळे त्याच्यावर एक प्रेस होऊ द्या, मग ती पण विषय मिटल तेरण्याचा.
हो हो नाही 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 त्यांच्या काळात जे पूर्वी कर्ज होतं त्या कर्जात भर पडलेली आहे.
तेरण्याचा विषय चालू झालाय, सर्वांनी थांबवा असं सगळ्याची म्हणणं आहे.
त्यांच्या काळात त्यांच्या काळात भर पडलेली आहे कर्जात आणि तो कारखाना बंद पडलाय त्यांच्या.
आता चालू झालाय, सगळ्याचं म्हणणं आहे नागरिकांचं की आता चालू झालाय, त्याच्यावर जरा विषय बंद करावा सर्वांनी.
नाही, पण यातून जे हा बंद पडण्यामागचं कारण काय, यामध्ये जे कारखाना बंद पडला याच्यातून भ्रष्टाचारातून पैसे कमवले तुम्ही, तिथून सगळं भंगार विकलं, कारखान्याचे सगळ्या विकलं.
हा, आता त्यांनी आरोप त्यांनी
आता चालू झालेला आताचा विषय बोलू नका. आताचा विषय आपला काय विषय आहे की यातून जे पैसे कमवले, भ्रष्टाचारातून जे गैरमार्गाने पैसे कमवले याबद्दल यांनी बोललं पाहिजे होतं. या या इथं आलेले जे प्रवक्ते होते महाविकास आघाडीचे, दोन आलेले प्रवक्ते, यांना जे प्रायोजक केलेले होते त्यांनी यांच्याबद्दल मी बोललं पाहिजे होतं, असं आमचा म्हणणं आहे.
हा हा त्याच्यावरती झालं.
हे आहे आहे जी सभा झाली, जवळपास दोन तासांची सभा झाली, त्यातल्या कुठल्या मुद्द्याला तुमचा आक्षेप आहे, कुठल्या मुद्द्याचं तुम्ही खंडन करताय असं?
सर
नाही, यामध्ये त्यांनी बऱ्याच बऱ्याचशा विषयावर त्यांनी चर्चा बोललेले आहेत. मोदीजींबद्दल बोलले, देवेंद्रजीबद्दल बोलले, केंद्र राज्य सरकारवरही बोलले. आमचं याबद्दलचा आक्षेप काय आहे तर या गैरमार्गाने एवढी मोठी तीन चारशे कोटीची प्रॉपर्टी कमवलेल्या खासदार आमदारांनी त्यांच्याबद्दल बोललं पाहिजे होतं. हा म्हणजे तुम्ही निर्भय बनो म्हणताय तर निर्भय बनो, तर मग त्यावेळेला तुमच्या समोर जिथं खासदार बसलेले होते, आमदार बसलेले होते, नगराध्यक्ष बसले होते, यांनी जे भ्रष्टाचारावर पैसे कमवले त्यांच्यावरही तुम्ही निर्भयपणे बोललं पाहिजे होतं.
नाही सर, त्यांनी बोललं पाहिजे होतं खरं आहे, पण भ्रष्टाचार काय झाला हे समोर आलं नाही, अजून चौकशी झाली नाही.
आणि सर त्यांनी निर्भय बनो या सभेच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं, तुम्ही एखादी प्रेस किंवा एखादी सभा घेऊन हा भ्रष्टाचार केला आणि ही कागद ही आकडेवारी असं काय तुम्ही सांगणार आहेत का?
तुम्हाला बोलता येणार नाही त्याच्यावर, तर ते कसं बोलतील सर? नाही नाही, काय भ्रष्टाचार आहे तुम्ही काय भ्रष्टाचार काय झालाय?
आतापर्यंत हेच होतं प्रेसमध्ये, ते आरोप करतात, तुम्ही आरोप करता.
येणाऱ्या आता निवडणुकीचे मोसम सुरुवात होत आहे, सगळ्या गोष्टीची चर्चा होणार आहे, या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आणल्या जाणार आहेत. त्याबद्दल मी आताच सांगतानाही सांगितलं की सगळ्या गोष्टीचे या भविष्यकाळामध्ये या सगळ्या गोष्टीची तुम्हाला उत्तरं लवकरच मिळणार आहे.
नाही नाही बरं सर, सर एक दोन मिनिटासाठी विशंभर चौधरी आणि असीम सरोदे तुमचं ऐकायचं ठरवलं तर त्यांनी काय बोललं पाहिजे त्या ह्या तिघांच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या बाबतीत काय बोललं पाहिजे?
कारखाना कशामुळे बंद पडला तेरणा कारखाना, नगरपालिका
हा काय हे झालं
पण कारखाना सुरू कधी केला साहेब?
नगरपालिका नगरपालिकेमधले जे आज एवढे लोक जेलमध्ये जाणार नगर या सगळ्या गोष्टीची याच्यावरही बोललं पाहिजे होतं असं आपलं म्हणणं आहे.
तर तुम्ही नगरपालिकेमध्ये काय नेमकं सर?
आणि तुम्ही जे म्हणताय त्याच अनुषंगाने ही आम्ही इथे एकत्र येऊन बोलायचं कारण काय आपल्याला की निर्भयपणे तिथं बोललं पाहिजे होतं, सगळ्या विषयावरच बोललं पाहिजे होतं. तुम्ही जसं आमच्यावर आरोप करताय तर त्यांच्यावरही बोललं पाहिजे होतं.
चालू साहेब,
निर्भयपणे म्हणजे तुम्ही कुणाचे तर प्रवक्ते असल्यासारखंच बोलताय ना. तुम्ही सगळ्या तुम्ही समाजाचा चौथा स्तंभ म्हणता तर सगळ्या विषयाला घेऊन तुम्ही बोललं पाहिजे होतं, सगळ्यांवर तुम्ही बोललं पाहिजे होतं. तुम्ही सगळ्यांवर बोलत नाहीये. तुम्ही टिपिकल जाणीवपूर्वक आमच्या नेत्यांवर आरोप करणे या विषयातून हे तुम्ही हे करताय, तर मग तिथं आम्ही असं असं तुम्ही सगळ्या या विषयातून सांगताय तर निर्भय, पण त्यांच्याबद्दलही निर्भयपणे बोललं पाहिजे होतं आणि
चालू साहेब,
सर
जनतेला जनतेसमोर सत्य मांडलं पाहिजे होतं.
चालू साहेब, चालू साहेब, भाजप तेरणा कारखाना दोन मिनिट दोन मिनिट दोन
सर काल विशंभर चौधरी
आता कोणतरी एक जण विचारा,
मिनिट तेरणा कारखाना तेरणा कारखाना सुरू करण्यासाठी भाजपने एखादं आंदोलन केलंय का?
भाजपने यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत.
कुठे केलं?
मागे मागील काळामध्ये आमच्या सगळ्या नेतृत्वाने या विषयात प्रयत्न केलेलेच आहेत.
आता खासदार ओमप्रकाश खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि राणादादांनी बंद बंद पाडला म्हणतात कारखाना, आणि तुम्ही म्हणताय की ह्यांनी बंद पाडलाय, मग चालू सावंत साहेबांनी केला.
म्हणजे पाच वर्ष हे कारखान्यावर होते, पाच लाख टनच गाळप झालं, पाच वर्ष तुम्हाला जनतेने निवडून दिलं होतं. या कालावधीमध्ये हा कारखाना किती म्हणजे तीन पाच वर्ष तुम्ही पाच वर्ष चालवला पाहिजे होता का? पाच वर्षामध्ये ते पाच लाख क्रशिंग,
ती म्हणतात कर्ज करून ठेवलं कारखान्यावर, ऑलरेडी कब्जा करून ठेवलं होतं म्हणून सांगताय.
तुम्हाला जनतेने दिलं होतं तर तुम्ही का हे केलं नाही, कारखाना सुव्यवस्थित केला नाही?
मग कारखाना सुरू करण्यासाठी भाजपनं काय प्रयत्न केलेत का?
केलेत ना, शंभर टक्के प्रयत्न केले, सगळ्या नेतृत्वाने आमच्या प्रयत्न केलेले आहेत.
धन्यवाद. चला.
सर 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 एक प्रश्न आहे. काल विशंभर चौधरी यांचं भाषण चालू असताना एक चिठ्ठी आली. त्या चिठ्ठीमध्ये तेरणा कारखाना, तेरणा ट्रस्ट आणि राणादादांचं नाव विशंभर चौधरी यांनी घेतलं, पण त्यांनी तो विषय बाजूला सारला. याच्याविषयी विशंभर चौधरी यांना भाषण चालू असताना एक चिठ्ठी आली. त्या चिठ्ठीमध्ये तेरणा कारखाना, तेरणा ट्रस्ट आणि आमदार राणा दादा यांचं नाव होतं. त्याविषयी काय बोला?
बोलले का ते त्याच्यावर?
हा, त्यांनी नाही बोलले. याच्याविषयी तुमचं काय म्हणणं?
नाही नाही, मग चिठ्ठी आली कशावरून देतात? त्याच्या माहिती घेऊन चौकशी, माहिती घेऊन
ते आली नसते,
चिठ्ठी आली लाईव्ह मध्ये आहे सर.
चिठ्ठी आली होती सर.
आली.
तेरणा कारखाना कोण कोण कोणाची मॅनेजमेंट असताना बंद पडला?
चिठ्ठी आली होती, पण त्यांनी स्थानिक विषयावर आम्ही बोलणार नाही म्हणून
कोणाची मॅनेजमेंट?
हा, पण स्थानिक
सांगितलं.
त्यांनी हा स्थानिक विषयात बोल बोलणार नाही म्हणले.
विषयावर त्यांना बोलायचं नव्हतं.
चला, धन्यवाद. खूप खूप आभार सगळ्यांचे.
धन्यवाद आपले सगळ्यांचे.
एक आता हे प्रेस.